सद्गुरूची सेवा बहुतानी केली. ऐसी साक्ष दिधली, ऐसी साक्ष दिधली पुराणानी. पूर्ण ब्रह्म राम जानकीचा कांत.
ओम साईराम. सर्व साई भक्तांना माझा मनापासून नमस्कार. आज आपण मुंबईमध्ये गुरुस्थान या साई मंदिराच्या दर्शनाला आले आहोत. हे मंदिर पितळे परिवाराने बांधलेले आहे. हरिश्चंद्र पितळे ह्यांचा उल्लेख श्री साई सच्चरित्रामध्ये आलेला आहे. ह्या संबंधित एक सुंदर साईलीला तुम्हाला सांगते. त्यांचा मुलगा खूप आजारी असतो. त्याला फिट्सचा खूप प्रचंड त्रास असतो. सगळ्या प्रकारचे उपचार, नाना प्रकारची औषधं करून ते अगदी थकलेले असतात. देवाच्या कृप्याने कृपेने एकदा दासगणू महाराजांचे ते कीर्तन ऐकतात. त्यात साईबाबांचे लीला, साईबाबांचे वर्णन हे सगळं ऐकून त्यांना साईबाबांच्या दर्शनाची ओढ लागते. ते आपले बायको मुलासोबत शिर्डीला येतात, बाबांचे दर्शन घेतात आणि साईनाथांच्या कृपेने त्यांचा मुलगा बरा पण होतो. त्यांना फार आनंद होतो. ते पुढे शिर्डीत थोडे दिवस थांबून बाबांच्या बाबांची सेवा देखील करतात. परतीच्या वेळी मात्र जेव्हा ते बाबांची अनुमती घ्यायला पुढे होतात तेव्हा बाबा त्यांना सांगतात की हे तीन रुपये घे, हे आधी मी तुला दोन रुपये दिले आहेत, आता हे तू देवघरात ठेव, ह्याची नीट पूजा कर, तुझे कल्याण होईल. पितळे थोडे गोंधळतात. घरी जाऊन शिर्डीत काय कसं घडलं ते आईला सगळं सांगतात. मग आईला ते सांगतात की बाबा मला असं का म्हणाले ग आई की मी तुला दोन रुपये अगोदरच दिले आहेत, ही तर माझी शिर्डीची प्रथमच भेट बाबांची. त्यांच्या आईला पण लगेच काही आठवत नाही, पण थोडा गंभीरपणे विचार केल्याने त्यांना एक खूप फार पूर्वीची गोष्ट आठवते. तेव्हा त्यांची आई त्यांना सांगते मला एक फार पूर्वीची गोष्ट आठवली. जसं आता तू तुझ्या मुलाला बरं नाही म्हणून शिर्डीला बाबांकडे घेऊन गेला होतास, तसंच जेव्हा तू लहान होतास आणि तुला बरं नव्हते तसं मी आणि तुझ्या वडिलांनी तुला अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांच्या महाराजांकडे आम्ही घेऊन गेलो होतो. आणि बरं का, तेव्हा त्यांनी आम्हाला दोन रुपये असेच दिले होते देवघरात ठेवून पूजा करण्यासाठी. तुझे बाबा हयात असेपर्यंत त्यांनी त्या दोन रुपयेला खूप जपले, त्यांची नित्य पूजा देखील झाली. पण ते वारल्यानंतर दुर्दैवाने ते हरवले. पण बाबांची कृपा अशी की त्यांनी तुला परत बोलून आत्ता हे तीन रुपये तुला दिले आहेत. तू मात्र ह्याला नीट जप. हे ऐकून हरिश्चंद्र पितळेंना फार आनंद झाला. ही किती किती गोड लीला आहे साईंची, स्वामींची. किती साधेपणाने साईनाथांनी हे दाखवून दिले की स्वामी समर्थ आणि त्यांच्यात काहीच वेगळेपणा नाही आहे, काहीच भिन्नता नाही आहे, किंवा आम्ही सगळे मुळात एकच आहोत, एकच शक्ती आहोत, हे त्यांनी आपल्याला समजावले. व्हिडिओमध्ये तुम्हाला विष्णू बलवंत पितळे यांचे घराचे दर्शन होईल. हे हरिश्चंद्र पितळेंचे भाऊ आहेत. पितळे परिवार हे सोनार होते, म्हणजेच त्यांचे पूर्वज हे सोन्याचे दागदागिने घडवायचे, बनवायचे. पितळेंनी साईबाबांची एक हुबेहूब सुंदर अशी मूर्ती बनवलेली आहे. मुळात पितळे खूप भाग्यवान होते, कारण की त्यांनी बाबांना स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले होते, त्यांना स्वतःच्या डोळ्यांनी भिक्षेला जाताना पाहिले होते. त्याप्रमाणे त्यांच्या त्यांनी पाहिलेल्या बाबांना प्रमाणे त्यांच्या आकलनाप्रमाणे त्यांनी ही मूर्ती घडवलेली आहे. खूप सुंदर मूर्ती आहे. बाबांनी एका हातात सटका पकडला आहे, तो दुसरा हात त्यांचा आशीर्वाद मुद्रेत आहे आणि बाबा सगळ्यांना आशीर्वाद देत आहेत. बाबांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आहे. खूप गोड आणि खूप सुंदर अशी प्रतिमा, खूप सुंदर अशी मूर्ती पितळेंच्या हातून बाबांनीच घडवली आहे असं सांगायला हरकत नाही. साईनाथ महाराजांची ही मूर्ती पाहून मन तृप्त होते. साईनाथ महाराजांनी पितळे परिवारावर अजून एक फार मोठी कृपा केलेली आहे. बाबांनी त्यांचा एक फोटो हातात घेऊन आपल्या छातीला लावून त्याला मिठी मारून तो फोटो पितळेंना दिला आहे. तो फोटो ह्याच घरात आहे. ह्या घरात त्यांनी त्याला नीट जपून ठेवलेले आहे. त्याचा व्हिडिओ काढता आला नाही, पण त्याचे दर्शन मात्र आम्हाला घडले आहे.
अशी विशेष कृपा बाबांची पितळे परिरा परिवारावर आहे. अजून इथे एक विशेष फोटो आहे जो कोणी चाळीसचे जास्त वर्षा अगोदर पितळे परिवारांना देऊन गेला आहे. त्याची विशेषता अशी की बा त्या फोटोमध्ये बाबांच्या छातीवर विठ्ठलाची प्रतिमा आहे. खूप सुंदर फोटो आहे जो तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ पाहून फार आनंद झाला असेल. आशा करते हा व्हिडिओ पाहून तुम्हाला साई सच्चरित्र वाचायची एक ओढ लागली असेल. पुन्हा भेटूया अशाच एका साईमय व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत स्वतःला जपा, तुमची काळजी घ्या, साईचं नाव घ्या. ओम साईराम.